अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला हिरण्यदानाचा संकल्प कसा करायचा, प्रत्येक महिन्याला हिरण्यदान कोणाला करायचं, कसं करायचं आणि हिरण्यदान म्हणजे काय, खूप जणांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे. कशामुळे करत असतं हिरण्यदान? महिलांनी केलं तर चालेल का, पुरुषांनी केलं तर चालेल का? हिरण्यदान ब्राह्मणाला करायची गोष्ट आहे, प्रत्येक अमावस्येला कसं करायचं त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपल्या पितरांना सद्गती प्राप्ती होण्यासाठी कधीही लक्षात ठेवा, आपल्या देवघरामध्ये कुलदेवता, कुलदेवत आणि पित्र हे जर संतुष्ट असेल तर आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. लक्षात ठेवा, जसं कुलदेवतेला प्रत्येक वर्षी 11 अलंकार घेऊन कुलदेवतेला जाणं गरजेचं आहे, कुलदेवतेचा मान सन्मान करणं गरजेचं आहे, तसं पितरांना प्रत्येक अमावस्याला हिरण्यदान करणं महत्वाचं आहे. हिरण्यदान म्हणजे काय, खूप मोठा खर्च आहे का? नाही. कोणी अपघाती वारला असेल, कोणाचं पितरांना दान द्यायचं असेल तर तुम्ही प्रत्येक अमावस्याला, महिला असेल पुरुष असेल, प्रत्येक अमावस्याला तुम्ही ब्राह्मणाला शिदा, दक्षिणा, वस्त्र आणि जानवं जोड, दूध पेढे, दक्षिणा, शिदा आपल्या इच्छेनुसार जानवं जोड आहे ते प्रत्येक अमावस्याला आपल्या जवळच्या ब्राह्मणाला द्यावं. ब्राह्मण नाही भेटला, नाही घेतलं तर तुम्ही हे जे आहे ते संकल्प करून द्यायचं. कसं करायचं संकल्प? संकल्प करताना हातामध्ये पाणी घ्या. आता तुम्हाला आई वडील असले तर हिरण्यदान द्यायला चालेल का? तर तुम्ही तुमच्या पूर्वजांच्या नावाने, सर्व पितरांच्या नावाने तुम्ही हिरण्यदान देऊ शकता. त्याच्यामध्ये वस्तू काय काय आहे ते परत एकदा सांगतो. दूध, पेढे, दक्षिणा, जानवं जोड. दक्षिणामध्ये पण खूप जण म्हणतात सव्वाच्या पटीने द्यायचं, 125 रुपयाच्या पटीने द्या, नाही तर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही देऊ शकता, तुमच्या इच्छेनुसार देऊ शकता. शिदा असेल, शिदामध्ये सव्वा सव्वा किलो असेल ते प्रमाणे शिदा असेल, वस्त्र असेल ते तुम्ही देऊ शकता. आता संकल्प कसा सोडायचा? संकल्प सोडताना हातामध्ये पाणी घ्यायचं. तुम्हाला आई वडील असेल नसेल काही प्रॉब्लेम नाही, असेल तरी पण हातामध्ये पाणी घ्या. तुमच्या सर्व पित्र म्हणायचं, सर्व पित्रांना सद्गती प्राप्तीसाठी प्रत्येक अमावस्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून खाली आसन घ्यायचं नाही. प्रत्येक अमावस्याला ब्राह्मणाला हिरण्यदान आहे ते द्यायचं. ब्राह्मण देवता तुमच्या घरी आले, चांगली गोष्ट आहे, त्यांचं पाद्यपूजन करायचं. नाही आले तर ब्राह्मणाला शिदा, दक्षिणा, वस्त्र आणि जे दान आहे, जानवं जोड आहे, ते ब्राह्मणाला तुम्ही दान द्यावं. आता हे करताना संकल्प करायचा, हातामध्ये पाणी घ्यायचं, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या, गोत्र माहित नसेल काश्यप गोत्र म्हणा. आणि हे केल्यानंतर ब्राह्मणाला शिदा, दक्षिणा, वस्त्र असेल तर ब्राह्मणाला दान द्यायचं.
आता हे दान दिलं आपण, मग तुम्ही म्हणणार दादा आमच्या इथं ब्राह्मण घेत नाही, काही काही ब्राह्मण घेत नाही, काही काही जण नाही म्हणता, तर तुम्ही मला ऑनलाईन तुम्ही देऊ शकता. ऑनलाईन जे आहे माझा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर देईल, तुम्ही संकल्प करून दान द्यावं. अशा पद्धतीने हे जे संकल्प करून दान आहे ते अमावस्याच्या दिवशी तुम्ही देऊ शकता. आता याचा अनुभव मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिले 5-6 वर्षापूर्वी मी पण घेत नव्हतो घेत मी घेत नव्हतो, हे दान आहे अशा गोष्टी घेत नव्हतो, मला लाज वाटते किंवा नाही घेत. पण गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, जेव्हा एक ब्राह्मण असतो त्याची बायको म्हणत असते की परान्न भेटतं, परान्न आपण जेवायला जाऊ, तिथं हे करू, छान छान मिष्टान्न जेवायला भेटतं. पण तो गुरुकडे येतो, म्हणतो की मला परान्न घ्यायला लाज वाटते, परान्न घ्यायला नाही आवडत. दत्त महाराज काय म्हणता की एखादा जर श्राद्धासाठी ब्राह्मण अडला असेल तर तिथं जायला हरकत नाही, जावं. मग मी अगोदर घेत नव्हतो, पण गुरुक्षेत्रामध्ये अजून एक कथा आहे की एक ब्राह्मण असतो, त्याला थोडा शिद्यामध्ये हजारो लोक जेवता त्या शिद्यामध्ये. मग एक आजोबा होते, ते घरी आले होते, ते शिदा घेऊन आले होते. मी म्हटलं आजोबा आम्ही घेत नाही अशा गोष्टी. ते म्हटले की ब्राह्मणांनी नाही म्हणायचं नाही कधी पण. मग ते मी म्हटलं असं घेत नाही आपण, 5-6 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, आम्ही म्हटलं नाही घेत अशा गोष्टी. ते म्हणे तुम्ही घ्यावं. मग मी दत्त महाराजांना विनंती केली की दत्त महाराजांनी एक गोष्ट सांगितली की जे कोणी दान देईल, जे कोणी दान देईल ना, काही असेल, कोणी कोणी जे 125 रुपयाच्या पटीने खूप जण दान देत असतात, तर हे जे दान लोक देतात त्यांचा जो वापर आहे तो आपण गाणगापूरमध्ये संगमाच्या तिथे आपण अन्नदानासाठी वापर करत असतो. दुसरी गोष्ट, आपण मला महादेव सापडलेले आहे. मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहायला आहे. मी Shriketan kulkarni गुरुजी आहे. फेस रिडिंग असेल, अंकशास्त्र विश्लेषण असेल, पत्रिका मार्गदर्शन असेल, ह्या गोष्टी आपण करतो महाराजांच्या इच्छेने. आणि हे जे दान आहे प्रत्येक अमावस्येला, तर खूप जण आणून देता, खूप जण ऑनलाईन करता. तर ते ऑनलाईन तुम्ही जेव्हा करता तर त्याचं जे दान आहे ते आपण गाणगापूर इथे अन्नदानासाठी वापरतो. दुसरी गोष्ट, महादेवाच्या मंदिराची इथं काही भंडारा असेल तिथं वापरतो. मी अगोदर जेव्हा घेत नव्हतो ना, तर खूप जण म्हणायचे नाही दादा तुम्ही घ्या, ब्राह्मणाने नाही म्हणू नये. मग तसं जो मी म्हटलं तसा वापर चांगल्या गोष्टीला झाला पाहिजे.
आणि तुम्ही पण ऑनलाईन देणार असाल तर संकल्प केल्याशिवाय देऊ नका, संकल्प करून करायचा. संकल्प हातामध्ये पाणी घ्या, गंधाक्षदा फुल घेऊन तुमचं नाव गोत्र म्हणून आपल्या पितरांना सद्गती प्राप्तीसाठी आम्ही हिरण्यदान करत आहे असं साधा सोपा संकल्प करायचा. महिला असेल, मुली असेल, कोणीही करू शकतं. ज्यांना प्रॉपर्टी भेटली असेल, कोणी अपघाती वारला असेल, प्रत्येक महिन्याला तुम्ही करू शकता. त्याचा अनुभव असा आहे की एक सेवेकरी ताई ते प्रत्येक अमावस्याला हिरण्यदान करायचे त्यांच्या तिथच्या ब्राह्मणाला, पण काही काळाने ते ब्राह्मण त्यांना भेटत नव्हते. मग त्यांनी फेसबुकवर माझी पोस्ट बघितली, फेसबुकवर पोस्ट बघून त्यांनी प्रत्येक अमावस्याला करू लागले. मी म्हटलं तुम्ही संकल्प करा आणि संकल्प सोडून तुम्ही मला पाठवू शकता. असं आपण प्रत्येक अमावस्याला ते दान आहे ते घेतो. आणि काल परवा पण किंवा मागच्या 1-2 महिन्यामध्ये पण एक दोन सेवेकरी होते वाटलंच, ते संशय घ्यायचे. ते म्हणायचे की तुम्ही कुठं दान करता, काय करता, काही मी कोणाला उत्तर देत नव्हतो. आपण आपलं उत्तर फक्त दत्त महाराजांना आहे. मी त्यांना काहीच बोललो नाही. मी म्हटलं की आपण गाणगापूर ते अन्नदानाला वापरतो, गिरनार असेल, या गोष्टी असेल तिथं आपण वापरतो. ते म्हणे आमची इच्छा आहे, फक्त म्हणायचे ते फोनवर मला फक्त प्रत्येक महिन्यात चौकशी करायची. पण एक दिवशी रात्री त्यांना स्वप्नामध्ये, रात्री त्यांना गाणगापूर दिसलं आणि मी जसं अन्नदान करतोय तसं त्यांना रात्री स्वप्नामध्ये स्वप्न दिसलं. मग ते मला फोन केला त्यांनी, गुरुजी, ते म्हणे गुरुजी मी तुमची माफी मागतो, मी तुमच्यावर संशय घेतला आणि मी तुम्हाला फक्त विचारलं आणि तुम्हाला फक्त विनाकारण त्रास दिला. मी त्यांना म्हटलं त्रास द्यायचा असा विषय नाहीये, हे जे काही आहे हे दत्त महाराजांची इच्छा नाही. जसं दत्त महाराजांनी त्या ब्राह्मणाला म्हटलं होतं की एवढ्या शिदामध्ये एवढे हजार लोक जेवतील का, तसंच महाराजांना म्हटलेलं आहे, महाराज प्रत्येक अमावस्याला हे जे भक्तजन पाठवता त्याचा वापर आहे. ते गाणगापूर असेल, अक्कलकोट असेल, पिठापूर असेल, कुरवपूर असेल, नरसोबाची वाडी असेल, जिथं जिथं मी जातो, जिथं जिथं आहे, ते ह्या सगळ्यांची ज्यांनी जे पाठवता त्यांच्या सगळ्यांना, सगळ्या पितरांना सद्गती प्राप्त व्हावी असा मी संकल्प करत असतो, असा मी संकल्प करत असतो. आणि मी स्वतः पण आमच्या इकडे काही ब्राह्मण आहे त्यांना मी स्वतः पण दान आहे मी स्वतः करत असतो. अमावस्याच्या दिवशी दान द्यायला अति पवित्र आहे, लक्षात ठेवा. आपल्या पितरांच्या नावाने द्यायचंय. आपल्या पितरांनी आपल्याला एवढं मोठं वाढवलं, एवढी संपत्ती दिली, पितरांच्या नावाने आपण, म्हणजे मी स्वतः पण पितरांच्या नावाने 1000 रुपये असेल, 1100 रुपये असेल, 500 रुपये द्यायला काय प्रॉब्लेम आहे? मी तर स्वतः करतो बाबा, काही प्रॉब्लेम नाही. सगळ्यात पहिले आपले पित्र संतुष्ट झाले पाहिजे, लक्षात ठेवा, आपले पित्र संतुष्ट झाले पाहिजे, आपली कुलदेवता कुलदेवता असेल ते संतुष्ट झाले पाहिजे. मग तुम्हाला पण जर ब्राह्मण भेटला नाही भेटला, काय की ब्राह्मण नाही घेत, आमच्याकडे ब्राह्मण नाही घेत, ते म्हणता नाही पितरांचं नाही, पण कोणी ना कोणी तर घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळे मी दत्त महाराजांना विनंती केली, महाराज खूप जण आता 5 वर्षापासून 6 वर्षापासून देत आहे, खूप जणांकडे नंबर माझा सेव्ह आहे, त्यांचं गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, उद्यापन करायला पण खूप जणांना ब्राह्मण भेटत नाही, ते पण मला शिदा दक्षिणा असेल किंवा ऑनलाईन दक्षिणा पाठवतात. 1100 रुपये असेल ज्यांच्या इच्छे आपल्या ऐपतीप्रमाणे. काही काही जण असे आहेत ते 11 रुपये पण पाठवतात, मी स्वीकारतो. काही काही जण 1 रुपया पाठवतात, मला 1 रुपया पण तेवढा महत्वाचा आहे आणि 11,000 रुपये पण तेवढे महत्वाचे, लक्षात ठेवा. हे जे काही पाठवता तुम्ही सगळेजण, हे आपण महादेवाचं मंदिराचं तिथं अन्नदान असेल, गाणगापूर इथे अन्नदान असेल, त्यासाठी आपण सगळं वापरतो, सगळं वापरतो. शेवटी दत्त महाराजांचं आहे, आपण कसं म्हणतो ना की दत्त गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे बा, दत्त महाराज त्या ब्राह्मणाला म्हणतात की शिदा गोळा करून आण. शिदा गोळा करणं म्हणजे काय, प्रत्येक अमावस्याला लोक मला देता, मला देता म्हणजे काय, ते पितरांच्या नावाने देता, बरोबर. तो शिदाच आहे माझ्यासाठी. आणि तो शिदा गाणगापूर इथे आपण शिदा म्हणजे ऑनलाईन दक्षिणा असेल आता तुम्ही पाठवू शकता, आणि ह्यो शिदा आपण गाणगापूर इथे अन्नदानासाठी वापरतो. अशा गोष्टी आहेत. खूप जणांचे कसं असतं, खूप जणांचे गहू असेल, तांदूळ असेल, काही काही जण, मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहिला आहे, पिसादेवी रोडवर आहे, पारगावकर नगर, तर खूप जणांचे गहू असेल, तांदूळ असेल, ते पण ते महादेवाच्या मंदिराचे तिथे आणून देतात. तुम्ही पण जर तुम्हाला करायचं असेल, जवळचा ब्राह्मण बघावा, जवळचा ब्राह्मण नाही भेटला तर संकल्प करून तुम्ही दान देऊ शकता. अमावस्याच्या दिवशी परान्न घ्यायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाही, कोणाच्या घरचं प्यायचं नाही, हे लक्षात ठेवा. पाणी पण नाही प्यायचं. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर ऑनलाईन पाठवायचे असेल, खूप जणांना आता वस्तू घेऊन नाही जमत, ऑनलाईन पाठवायची आम्हाला दादा, मग कसं करायचं? तुम्ही ऑनलाईन पाठवायचे असेल तर काय करायचं, खाली आसन घ्यायचं नाही, दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं, पितृस्तुती, पितृ अष्टक, पितृनमन म्हणायचं, हातामध्ये पाणी घेऊन तुमचं नाव गोत्र म्हणायचं आणि आमच्या सर्व पितरांना सद्गती प्राप्ती होण्यासाठी आम्ही ब्राह्मणाला हिरण्यदान करत आहे असं म्हणून पाणी सोडून द्यायचं. संकल्प करायला महत्व आहे. श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथामध्ये वर्णन आहे, आपण खाली म्हणतो ना, आपण श्राद्ध असेल किंवा पितृजीव घालत असेल, खाली आपण जर दान केलं तर वरती त्यांना त्या पटीने भेटत असतं. म्हणून 125 रुपयाच्या पटीने आपण दान स्वीकारतो. 125 रुपयापासून तर आपण त्या पटीने तो जेवढा अंक आहे त्याप्रमाणे आपण दान करू शकता. हे प्रत्येक अमावस्याला करायचं हे लक्षात ठेवा, प्रत्येक अमावस्याला करायचंय तुमच्या. आणि असं नाहीये तुमची जशी परिस्थिती त्याप्रमाणे करावं. एखादा गरीब असेल 1 रुपया केला तरी चालतो. मी तर म्हणतो एक जण पण आहे ते सलग 1 रुपया करता फक्त संकल्प करून, ते पण माझ्यासाठी महत्वाचं आहे. आणि जे अति श्रीमंत असेल ते 11,000, 21,000, 51,000 संकल्प करून करता, असं काहीच नाहीये. म्हणून पितरांचं दान आहे ते प्रत्येक अमावस्याला आपण करावं. त्याच्यासोबत आपल्या जवळच्या कालभैरवच्या मंदिरामध्ये जावं, तिथं नारळ ठेवावं, 11 वेळा कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणायचं आणि सेवा करायची. दत्त महाराजांची सेवा ही करणं महत्वाचं आहे. आणि तुम्ही जे सगळ्यांचं जे दान देताय त्या दानाचा जो वापर आहे ते मी सांगतो ना, मी म्हणतो ना की मला घ्यायला लाज वाटते वाटते, पण महाराजांनी काय सांगायचं की निर्लज्जा सानिध्यात गुरु, लाजायचं नाही. जे आहे ते दान आहे, तुम्ही जे देणार सत्पात्री दान आहे, तुम्ही देणार ते दान घ्यायचं. गाणगापूर अक्कलकोट जेव्हा तिथं जाणार तिथं ते दान द्यायचं, आपण त्यातून मोकळं व्हायचं. हा माझा स्वभाव आहे, स्पष्ट आपला जो मग स्वभाव आहे. तिथं जेवढं करता येईल तेवढं करायचं, महादेवाच्या मंदिरात जेवढं करता येईल तेवढं करायचं. शेवटी आपण सोबत काहीच घेऊन जाणार नाही, लक्षात ठेवा. किती किती मोठी प्रॉपर्टी असेल, काही असेल, सोबत घेऊन जाणार का? मी तर नाही घेऊन जाणार, मी तर सगळं ठेवणार आहे, सगळे जण ठेवणार आहे. म्हणून डोक्यातून विचार काढा. कोणाच्या मनामध्ये अजून काही प्रश्न असेल, काही असेल, डोक्यातून विचार काढा. हे सगळं दत्त महाराज बघत असतात. मी तर स्वतः दत्त महाराज म्हणत असतो की दत्त महाराज अमावस्या दिवशी एवढे एवढे आले, हे सगळे दत्त महाराजांनी सांगत असतो माझ्या पद्धतीने, आणि दत्त महाराज सगळ्या गोष्टी बघत असतात. त्याच्यामुळे काळजी करायची नाही, सेवा करायची आपण आपली. आता कसं आहे, आपण जर नाही म्हटलं, माझ्या मनात विचार होतो की नाही आपण नाही म्हणायचं, नाही म्हटलं तर जे सत्पात्री दान आहे ते सत्पात्री दान नाही होत. म्हणून ते दान आहे तुम्ही ते ब्राह्मणालाच करावं, हे पण सांगतो मी तुम्हाला, ब्राह्मणालाच करा. तुम्ही म्हणणार आम्ही मंदिरात देतो, याच्यात देतो, त्याच्यात देतो, त्याच्यात देतो, नाही. ब्राह्मणाला त्यांचे पाय धुवून ब्राह्मणाला दान आहे ते दान संकल्पयुक्त आपण करू शकतो. अशा पद्धतीने आहे. आताच गाणगापूरमध्ये जाऊन आलो, त्याचा जो पूर्ण व्हिडिओ आहे तो मी टाकणार आहे. अजून कोणाला दान असेल तुम्ही करू शकता. आज संकल्प करून खूप जणांचे दान आहे, खूप जणांना दान केल्यानंतर काय होतं, संकल्प करून करायचं, दान नाही झालं तर तुम्ही उद्या केलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. म्हणून मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही. देणारे दत्त महाराज आहे, लक्षात ठेवा, देणारे दत्त महाराज आहे ना, देणारे आपले पित्र आहे. तुम्ही 1 रुपया जरी दिला तर तुम्हाला तेवढंच पुण्य आहे, 11,000 जरी दिले तर तेवढंच पुण्य आहे. आपल्या पितरांना सद्गती लाभेल हे लक्षात ठेवा. आपल्या सोयीच्छेने तुम्ही जे दान आहे ते 125 रुपयाच्या पटीने ऑनलाईन करू शकता. मी माझा नंबर देईल, त्या नंबरवर तुम्ही संकल्प करून दान आहे ते द्यायचं आणि दान दिल्यानंतर तुमचं नाव आणि गोत्र तुम्ही पाठवू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.